स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि आजची सुरुवात करणार आहे मी दुपारी 3:30 वाजतापासून, कारण का आज चालली आहे मी बाहेर आणि कुठं जात आहे, शिबिरामध्ये जात आहे. आज तिथं दानाचा कार्यक्रम आहे, समाप्ती पण होती आजची, मुलांचं शिबिर असते तिथे. तर आता तिथं गेल्यावर काय तर आता आलो आम्ही, आता जात आहे विहार.
हे क्रॅकजॅकचे बिस्किट, हे चिक्की आहे आणि चॉकलेट फ्रीजमध्ये ठेवलं आहे ना. मोनॅको पण घेतले.
मोनॅको, क्रॅकजॅक हे मुलांसाठी खाऊ घेतला. तर इथे 5 दिवसाचं शिबिर होतं मुलांचं आणि इथे रोज काही ना काही मुलांसाठी प्रत्येकजण खाऊ आणत होतं. आम्ही भंतेजीला म्हटलं काहीतरी दुसऱ्या वस्तू देऊ, पण ते म्हणाले मुलांना खाण्याच्याच वस्तूची आवड असते आणि ते आवडीनं खातात मुलं, त्यामुळे दुसरं काहीच नका आणू, बाकीचं तर आम्ही इथे येतच राहतं मुलांसाठी. त्याच्यामुळं मग त्यांना विचारूनच आम्ही मुलांसाठी आणलं. तर इथे मुलांचा आजचा 5 दिवसाचा शिबिर होतं, त्यामुळे त्यांचा शेवटचा दिवस होता. तर इथं त्यांना सगळ्या गोष्टी सांगण्यात येत होत्या. इथं कार्यक्रम पण होत होते. आज गाण्याचा प्रोग्राम होता. छोटे छोटे मुलं इथे गाणे म्हणत होते छान आणि इथं एक ताई या पण छान गाणं म्हणत होत्या. तर असं इथं कार्यक्रम चालू होता आणि मग भंतीजींनी इथे आम्हाला इथे बोलावलं आणि मला माहीत नव्हतं ते असं करतात म्हणून. त्यांनी आम्हाला इथं बोलावून आमचे नावं विचारले आणि आमच्या नावाने सांगितलं हे यांनी काय काय खाण्याचं सामान आणलं. तर आणि मग त्यांनी आम्हाला म्हटलं की तुम्हीच तुमच्याच हाताने या सगळ्यांना द्यावं. तर म्हणून मग आम्ही इथं देत होतो. मी त्यांना म्हणत होतं, ते म्हणाले नाव नाही घेतलं तरी चालेल, असं काही जरुरी नाही की नाव घेतलंच पाहिजे म्हणून. तर नाही, ते म्हणाले सगळ्या मुलांना मग ते सांगत होते. आणि मग आम्ही जे चॉकलेट, चिक्की आणि बिस्किटचे पुडे आणले होते ते आमच्या हाताने सगळ्यांना आम्ही इथे वाटप केलं. आणि बाकीचं पण भंतेजी बरंच काही इथं सांगत होते, कारण मुलं पण इथं बरेचसे होते. सानंदला पण इथे या शिबिरामध्ये ये म्हटलं होतं, पण तो म्हणाला मी केसं कापणार नाही. पण इथे जेव्हा हे शिबिर असते तेव्हा तुम्हाला केसं कापावंच लागतात, तर तो नाही म्हणत होता. पण पुढच्या वर्षी नक्की मी त्याला शिबिरामध्ये इथे करेल, कारण का शिबिरामध्ये बऱ्याचशा गोष्टी ज्या आपण मुलांना घरी नाही शिकू शकत किंवा आपलं मुलं त्या सांगितल्यावर ते ऐकत नाही, ते शिबिरामध्ये मुलांना कळतं, वळण लागतं आणि बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळतात. तर ह्या गोष्टी शिबिरामध्येच होतात. तर त्यामुळं मग मी त्यांना म्हणून सानंदला इथं आणलं होतं. आणि बघ म्हटलं कसे छान मुलांनी इथं छोटे छोटे मुलं होते, छान चिवर घातले होते आणि मुलं खरंच त्यांचा शेवटचा दिवस होता म्हणून त्यांना उत्सुकतासुद्धा होती घरी जायची. तर बघा कसे करत होते पोरं, <laughs> मस्ती करत होते. मोबाईलमध्ये त्यांना माहीत पडलं की हा व्हिडिओ काढत आहे सानंद, तर बघा कसे करत होते मुलं.
आणि आमच्यासोबत एक मुलगी आली होती प्रिन्सी नावाची, ती सगळ्यात शेवट बसली आहे, तुम्हाला दिसत असेल. तिला म्हटलं समोर ये, पण ती येत नव्हती. मग तिला मग ताईनी शेवटी बसवलं आणि एका जागी शांत बसली होती ती. पण मुलांना सोबत आणलं ते मुलांना बऱ्याचशा गोष्टी कळतात इथे. तर असं इथे वाटप चालू होतं, चॉकलेट, चिक्की आणि बिस्किट आणि बाकी. आणि जे वाटप झाल्यानंतर बाहेर पण होतं, बाहेर पण वाटलं भरपूर, वाटप केला. आणि मग उरलेलं जे होतं राहिलेलं ते मग भंतीजींजवळ आम्ही दिलं, कारण का मुलं होते तर मुलांसोबत मग ते देतात. तसेही भंतीजी कोणचं पण खाण्याचं केळं म्हणा, फळं भरपूर इथं येत राहतात, फळं पण आले होते भरपूर. तर मग ते इथं सतत वाटून देतात मुलांना, तर ते असे ठेवत नाही. त्यामुळं मग म्हणून आम्ही फळं पण नाही आणले, कारण का फळं पण खराब होतात म्हणे. त्याच्यामुळे हे कसं ड्राय राहतं आणि बराच वेळ टिकून राहतं, त्याच्यामुळं मग असं आणलं. मग जास्ती जे पुढे जे होते ते पण मुलांना मग जेव्हा ते जातात समाप्त झाल्यानंतर आजचं तेव्हा ते त्यांना सगळं देऊन देतात, वाटप करून देतात. तर ते झाल्यानंतर आम्ही आलो किचन सेक्शनमध्ये, जिथं मुलांचं जेवण बनवलं जातं, जिथं मुलांना इथं साफसफाई चालू होती, स्वच्छता करणं चालू होतं, जेवण गिवण सगळं मुलांचं झाल्यानंतर. आणि इथे बघा, इथे जेवणाचे त्यांचे टेबल पण होते मुलांचे. इथे सगळं पोरांना छान एक वळण लागतं जेवणाच्या पद्धतीपासून सगळ्या गोष्टी. तर हे पूर्ण त्यांचं जेवणाची सोय असते.
निघालो आम्ही आता, जे काम होतं ते झालं आमचं, नाही? ऊन खूप आहे आज, भयानक ऊन आहे. मी घराच्या बाहेर निघाले मला.
A few moments later.
चला, फायनली आम्ही आता घरी आलो आणि खूप थकलो. आता वाजले आहे संध्याकाळचे 7 आणि आता व्हिडिओ अपलोड व्हायला 1 घंटा लागेलच कमीत कमी, कारण का एडिटिंग वगैरे सगळं करायचं आहे. तोपर्यंत मी सगळं आवरून घेते. आणि आता आजचा कार्यक्रम कसा वाटला, कोण कोण पौर्णिमेला दान करतं, हे पण दानचं स्वरूप वेगळं असं नाही की तुम्ही पौर्णिमेलाच करा, कधीही करा. आणि आम्ही तिथे गेलो होतो, आमची इच्छा होती की मुलांना कंपास वगैरे असं काही द्यायचं, पण भंतीजी म्हणाले मुलं कसे म्हणे मुलांना खायचं दिलं तर मुलांना आवडतं आणि त्यांना त्यांच्या आवडीची गोष्ट भेटली तर चांगलं वाटतं म्हणे पोरांनासुद्धा. म्हणून मग त्यांनी आम्हाला शालेय वस्तू नको आणू म्हणे, ते इथं मुलांना देण्यात येतात म्हणे, बरेच जणं देत राहतात म्हणे, त्यामुळं खाण्याची वस्तू आहे ना, जे करून मुलांना आनंद भेटतो म्हणे त्याच्यामध्ये, म्हणून मग आम्ही खायची गोष्ट नेली. तर त्याच्यामुळं, नाही तर पुस्तकं वह्या हे आमची इच्छा होती द्यायची, पण भंतेजी म्हणाले ते आम्ही करतो सगळं, फक्त तुम्ही जरा खायचं घेऊन या मुलांसाठी, म्हणून आम्ही मग त्याच्या पद्धतीनं आणलं, मुलांच्या आवडीच्या जे आवडतं पोरांना ते आवडलं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असंच नेहमी जसं जमन तसं करत जा. एकट्याकडून नसेल होत तर तुमचा ग्रुप असेल कोणचा मित्र मैत्रिणीचा, तसं करत जा. ज्यांना शाळेच्या वस्तूची गरज आहे आपण त्या पद्धतीनं करायचं. जसं दान तुमच्या वेळात देणं होत असेल तसं द्या. पण म्हणतात ना, 1 रुपयातला 4 आणे तरी देण्याची सवय असली पाहिजे. मी तर म्हणजे असं नाही का आम्ही आज दाखवलं तर तुम्हाला, नाही तर आम्ही मैत्रिणी असं कोणाला गरजही असली ना ते आम्ही पैसे जमा करतो. कोणाला एखाद्याच काही लागली वस्तू तर आम्ही त्यांना तसंच देऊन देतो, असंच पटकन जमा करून. जास्त लोकांना विचारत नाही, कारण का प्रत्येकाची देण्याची वृत्ती नसते. कोणाला जास्त वाटतात, कोणाला कमी वाटतात, म्हणून आम्ही विचारत नाही. असंच ठरवलं का पटकन देऊन देतो. म्हणजे जास्त डिस्कस केलं म्हणजे काय होत असते ना, मग कोणी हो नाही असं चालतं. त्याच्यापेक्षा ना जे देऊ शकतात त्यांच्याशी डिस्कस करायचं आणि काम करून द्यायचं. तर त्याच्यामध्ये म्हणजे अडथळा पण येत नाही आणि काम पण व्यवस्थित होतं जे आपल्याला करायचं असतं. मग ते कोणाला, जसं मी मागे राधाला टीनं दिले होते घरावर टाकायसाठी, तर ते पण असं काही पटकन आम्ही जमा केले होते. मैत्रिणी मैत्रिणी 5-6 जणी मिळून माझे पैसे जमा झाले आणि तिला टाकून दिले होते. तसंच अशी मदत कोणाला पण गरजू लोकांना करा, ज्यांना गरज आहे. ज्यांना गरज नाही अशा लोकांना मदत करताना विचार करा. कारण काय होते ना, आजकाल सोशल मीडियावर इतकं चालू आहे ना, जो तो गुगल पे नंबर टाकतो आणि म्हणतो मला गरज आहे. कारण का ज्यांचे हातपाय चांगले आहेत ना त्यांना तर जशी आर्थिक मदत आपण बऱ्याच जणांना करतो, बऱ्याच स्वरूपाची असते, तर तशांना मदत करताना 100 वेळा विचार करा. कारण का जगात असे भरपूर लोक आहेत ज्यांना अति पैशाची गरज असते, तशा लोकांनासुद्धा मदत करत जा. तर आता जास्त ब्लॉग मोठा होत आहे, तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते ना. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.